अणुरणिया ठोकडा तुका आकाशा एवढा. जगद्गुरू तुकोबाराय श्री विठ्ठलचरणी समर्पित झाल्यानंतर, विठ्ठलमय झाल्यानंतर जो काही अनुभव त्यांना आलेला आहे त्याचं वर्णन महाराज या अभंगामधून करतात की मला याची साक्षात अनुभूती आली की मी स्वतः अणुरेणूपेक्षाही लहान आहे, तद्वत मी स्वतः आकाशापेक्षाही विशाल आहे. ईश्वरी तत्व हे सर्वव्यापी आहे, सूक्ष्मात सूक्ष्म गोष्टींमध्ये सुद्धा विद्यमान आहे, त्यांना व्यापून आहे. आणि जे अनंत आहे त्या अनंतालाही व्यापून अनंताच्याही पलीकडं आहे असं परमार्थशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याचा साक्षात अनुभव ईश्वरचरणी विलीन झाल्यानंतर सर्व संतांना आलेला आहे, कारण ते साक्षात ईश्वरच झालेले आहेत. चार प्रकारच्या ज्या मुक्ती आहेत पैकी सायुज्यतेलाही पोचलेले आहेत आणि त्यांनी तो साक्षात अनुभव याची देही याची डोळा घेतलेला आहे की मी अणुरेणूपेक्षाही लहान आहे आणि मी आकाशापेक्षाही विशाल आहे.